नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी मसाला भेंडी करणार आहे. तर मी अर्धा किलो भेंडी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून कट करून घेतली आहे. आता कढई गरम करून घेतली, तेल टाकून घेतलं, मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडली की आपण जिरं टाकून घेणार आहोत. तर भेंडी करण्याची पद्धत सर्वांची वेगवेगळी असते, तर मी या प्रकारे भेंडी करते. ती भेंडी अजिबात चिकट होत नाही. जिरे पण तडतडलं आहे. आता आपण याच्यात एक कांदा कट करून घेतलेला टाकून घेणार आहोत. कांदा गुलाबी होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. याच्यात आपण तीन हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या कट करून घेतल्या आहेत, त्या आपण टाकून घेऊ. परतून घेणार आहोत व्यवस्थित. आता एक टोमॅटो कट करून घेतला आहे, तो पण टाकून घेते. हिंग टाकून घेते. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगवेगळी असते, तर मी या पद्धतीने करते. तर या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून पहा व व आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी भेंडी टाकून घेणार आहे व व्यवस्थित परतून घेणार आहे. आता मसाला भेंडी म्हटल्यावर मी याच्यात मॅगी मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद हळद पावडर हे सर्व मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तीन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. जाडसर असे भर भरड करून घेतली आहे, ती टाक टाकली, मिक्स करून घेतलं. एक चमचा मी याच्यात धने पावडर टाकून घेते व ते पण मिक्स करून घेते. या पद्धतीने भेंडी केली तर तुम्हाला निंबू टाकायची गरज नाही, भेंडी आपली अजिबात चिकट होणार नाही. आता मी भेंडी झाकून सात मिनटं शिजवून घेणार आहे मंद गॅसवर. भरपूर जण भेंडीवर झाकण ठेवत नाही कारण ती चिकट होते, पण तुम्ही या पद्धतीने केली तर ती अजिबात चिकट होणार नाही. पाहू शकता तुम्ही, आपली भाजी तयार आहे. एकदा नक्की करून पहा. बाय बाय माझ्या गोडताईंनो.